माझी तुम्हाला विनंती आहे की जे आता झालंय ते उकरून काय काढून उपयोग आहे? मला असं वाटतं की हा प्रश्न आत्ता विचारण्याची वेळ नाहीये. एकदा मतदान होऊ द्या, त्याच्यानंतर आपण ह्याबद्दलची विस्तृतपणे चर्चा करू. वाटल्यास तुम्ही माझी मुलाखत ठेवा, त्या मुलाखतीला उत्तर देऊ.
दादा, 24 ला गुलाल कुणाचा पडणार?
एवढी रंगत आली होती का कधी निवडणुकांना?
ते तुम्ही ठरवायचं ना. रंगत कुठली आली? तुम्ही मीडियाने आणली. मीडियाने आपल्या सगळीकडे बघा, अमके विरुद्ध अमके, अमके विरुद्ध तमके, असं तुम्ही दाखवता.
किंवा जे.
अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली.
हे मला कुणी काय मागणी केली त्याला उत्तर मी देत बसत नाही, तो त्यांचा प्रश्न. आता मी तुम्हाला उत्तरं दिली, तुम्ही दुसऱ्याला विचार, अजित पवार आता असं असं म्हणलं, तुमचं काय म्हणणं आहे? अरे तुमचं काय म्हणणं आहे? तसं माझं मत मी तुमच्या पुढं मांडलं की नाही? इतरांचं प्रत्येकाला त्यांच्या मनाला जे योग्य वाटेल ते उत्तर देण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. मला ह्यांच्या कुणाच्याही उत्तरावर माझी नो कॉमेंट्स.